काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ शिल्पा जयंत चव्हाण घाडगे, राहणार कराड यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. शिल्पाताई सांगतात, माझे आई बाबा हे दोघेही श्री महाराजांचे अनुग्रहित असल्यामुळे आमच्या घरी नेहमी उपासना चाले. त्यामुळे अगदी लहानपणापासूनच आमचे गोंदवले येथे नेहमी येणे जाणे असे. ज्या जोशी काकांमुळे आईबाबांना रामनामाची गोडी लागली त्यांच्या प्रेरणेनेच एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आईबाबांनी श्रींचा अनुग्रह घेतला. जोशी काका त्यांच्या निवृत्तीनंतर गोंदवले येथेच सहकुटुंब स्थायिक झाल्यामुळे आमचे गोंदवले येथे जाणे अधिकच वाढले. उत्सवात देखील आम्ही चार पाच दिवस त्यांच्याच खोलीवर उतरत असू. आता माझ्याबद्दल सांगायचे झाले तर माझी श्री महाराजांवर श्रद्धा होती व आहे. सन दोन हजार अकरामध्ये श्री महाराजांनी मला अनुग्रह देऊन कृपांकित केले. त्याआधी व नंतर श्री महाराजांनी अनेक वेळा अनेक गोष्टीत मला सांभाळले. श्रींच्या कृपेने माझे शिक्षण कुठल्याही अडचणींशिवाय पार पडून प्रथम पुणे व नंतर कराड येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये मी फिजिओथेरपिस्ट म्हणून जॉब करू लागले. कराड हे आमचे गावच असल्याने श्रींनी माझी दगदग कमी केली. नंतर बाबांनी माझ्यासाठी स्थळे बघण्यास सुरुवात करताच एका स्नेह्यांकडून श्री जयंतराव घाडगे यांचे स्थळ सुचवले गेले. मुलगा स्वतंत्र व्यवसाय करणारा व कराड येथेच स्थायिक होता. तसेच तो शंभर टक्के निर्व्यसनी असल्याची खात्री स्नेह्यांनी दिली होती. मला हे स्थळ आवडले त्यामागे हे अत्यंत महत्त्वाचे कारण होते. तसेच लग्न झाल्यावर कराड येथेच राहावे लागणार असल्याने आईबाबांचा सहवास सहज लाभणार होता. परंतु स्थळ प्रॉपर्टी डीलिंग व बांधकाम क्षेत्रात असल्याने घरच्यांना फारसे रुचले नाही.
मी सर्वांना समजावण्याचा प्रयत्न केला पण ते तयार झाले नाहीत. यातच वीस एकवीस दिवस निघून गेले. ते स्नेही देखील मुलाचा बायोडाटा परत घेऊन गेले. परंतु का कोणास ठाऊक माझ्या मनातून ते स्थळ जाईना. एक दिवस हॉस्पिटलमधून घरी येताना मी विचार केला की आपल्या अनुभवापेक्षा आपल्या आईवडिलांचा अनुभव जास्त असतो. ते आपल्या भल्याचेच चिंतित असतात. म्हणून आता या प्रकरणाचा जास्त विचार न करता आपण हे सर्व श्री महाराजांवर सोपवू असे मी ठरवले. मनातल्या मनात मी श्रींना म्हणाले, माऊली, आजपर्यंत आपणच मला सांभाळलेत. आपण योग्य तेच केलेत व यापुढेही योग्य तेच कराल. हे स्थळ माझ्यासाठी योग्य असेल तर आपण ते जुळवून आणालच याची मला खात्री आहे. नंतर मी घरी आले. घरी आल्यावर बाबांनी मला जवळ बोलावून घेतले व ते हसत हसत म्हणाले, बाळा, आज सकाळी जप करताना श्रींच्या कानावर मी तुझ्या लग्नाचा विषय घातला व त्यांनी मला तुझे लग्न याच मुलाशी करून देण्याची प्रेरणा दिली आहे. गंमत म्हणजे अगदी त्याच दिवशी माझ्या दोन मोठ्या बहिणींच्या मनात देखील आपण ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर घालावी असे येऊन त्यांनी देखील महाराजांची अत्यंत कळवळून प्रार्थना केली होती. आता हे प्रकरण श्रींवरच सोपवावे असे एकाच वेळी आम्हा सर्वांच्या मनात आले होते. त्या क्षणी माझ्या मनात नक्की काय आले हे मी शब्दात वर्णन करू शकत नाही. लग्नाला होकार मिळण्यापेक्षा हे सर्व श्री महाराजांच्या अनुमतीनेच घडत आहे याचा मला सर्वात जास्त आनंद झाला. लवकरच बघण्याचा कार्यक्रम झाला व श्रीकृपेने लग्न ठरले. टिळ्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी माझ्या भावाबरोबर श्री महाराजांचा एक छोटा फोटो व एक वॉलेट माझ्या मिस्टरांकरिता पाठवून दिले. फोटो पाठवण्याचे कारण म्हणजे मला माझ्या प्रत्येक सोहळ्यात श्री महाराज हवे होते. फोटोरूपात का होईना प्रत्येक सोहळ्यात त्यांची उपस्थिती व आशीर्वाद हवे होते. प्रत्येक गोष्टीत मला त्यांचा सहवास हवा होता. लग्नाच्या खरेदीचा श्री गणेशा देखील मी गोंदवले येथे जाऊन उपासनेचे ग्रंथ व पुस्तके घेऊन केला. सासरी नेण्यासाठी श्री महाराजांचा एक फोटो घेण्याची देखील माझी इच्छा होती, परंतु तेथे काय व कसे वातावरण असेल याची काहीच कल्पना नसल्याने ते राहूनच गेले. श्रींचा लहान फोटो सतत माझ्याबरोबर असेच, परंतु लग्नामध्ये आपण मला आशीर्वाद द्यायला नक्की या अशी मी त्यांना सारखी प्रार्थना करत असे. लग्न ठरल्यावर वडील स्वतः पत्रिका घेऊन गोंदवल्यास गेले. त्यांनी श्रींना आमंत्रण देऊन समाधीवरील अक्षता वधूवरांसाठी घेऊन आले. लग्नात श्रींच्या अस्तित्वाचा अनुभव यावा यासाठी माझे मन जणू वेडे झाले होते. त्या गोष्टीचा जणू मी ध्यासच घेतला होता.
यथावकाश श्रीकृपेने लग्न छान पार पडले. त्यानंतर आठव्या दिवशी सासरी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. माहेरून माझा चुलत भाऊ व बहिणी पूजेसाठी आले होते. त्यावेळी हे तुला लग्नात आलेले गिफ्ट आहे असे म्हणून त्यांनी माझ्या हाती एक गिफ्ट पॅक ठेवले. त्यावरील नाव वाचताच समजले की हॉस्पिटलमध्ये मला मदत करणाऱ्या, माझ्या हाताखाली काम करणाऱ्या लखन नावाच्या मुलाकडून ते आले होते. मला आठवले की लग्नविधी सुरू असताना स्टेजवर येऊन लखनने मला ते घाईघाईत दिले होते व तो म्हणाला होता, मॅडम, हे गिफ्ट तुमच्यासाठी आहे. हॉस्पिटलमध्ये भरपूर पेशंट असल्याने मला त्वरित जावे लागेल. त्याचे हे शब्द आठवताच मी विचार करू लागले, या गिफ्ट पॅकमध्ये काय बरे असेल? उत्सुकतेने मी ते गिफ्ट पॅक उघडून त्यातील बॉक्समधील फ्रेम बाहेर काढली मात्र माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती श्री महाराजांची अतिशय सुंदर फोटोफ्रेम होती. अशा प्रकारे श्री महाराज माझ्या लग्नात आशीर्वाद देण्यासाठी आलेच, शिवाय आता माझ्याबरोबर माझ्या सासरी कायमचे राहण्यासाठी देखील आले. सद्गुरू माऊलींनी माझ्या दोन्ही इच्छा पूर्ण केल्या. लग्न ठरवण्यापासून ते माझी पाठराखण करत सासरी येईपर्यंत माझ्या महाराजांनी सर्व काही केले. सद्गुरू आपल्या लेकरांवर किती प्रेम करतात याची माऊलीने मला घडोघडी प्रचिती दिली. विशेष म्हणजे जेव्हा मी कऱ्हाड येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झाले तेव्हा मला मदतनीस म्हणून दिलेला व गिफ्ट म्हणून श्रींचा फोटो ज्याने दिला तो हा लखन चक्क गोंदवले येथील होता. श्रींनी जन्म घेतलेल्या पावन भूमीतील. पुढे लग्नानंतर मला समजले की माझे पती निस्सीम साईभक्त असून ते इयत्ता सहावीत असल्यापासून रोज न चुकता देवपूजा केल्याशिवाय घराबाहेर पडत नाहीत. हे कळल्यावर माझ्या बाबांना खूप समाधान मिळाले व ते निश्चिंत झाले. माझ्या आईच्या शेवटच्या दिवसात माझ्या पतींनी माझ्या आईची एवढी सेवा केली की ती सर्वांना हा माझा मुलगाच आहे अशी त्यांची ओळख करून देत असे. जणू श्रींनी माझ्या आईची मुलगा नसल्याची खंत दूर केली होती. मध्यंतरी आम्ही गोंदवले येथे गेलो होतो. माझा नऊ वर्षांचा मुलगा ओम रोज उपासना करतो व माळ ओढल्याशिवाय शाळेत जात नाही हे ऐकून गोंदवले येथील सराफ काकांनी कौतुकाने त्याला समाधीवरील शाल व श्रीफळ दिले. वयाच्या आठव्या वर्षीच म्हणजे दोन हजार चोवीसच्या उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्रींनी त्याला अनुग्रह देऊन कृपांकित केले. माझी मुलगी आद्या सध्या अडीच वर्षांची आहे. गोंदवले येथे गेल्यावर कोच्यावर ठेवलेल्या श्रींच्या तसबिरीकडे बघून ती त्यांच्याकडे आबा असे म्हणत पळत सुटते व त्यांच्या चरणांवर डोके ठेवते. तिला ते तिचे आजोबाच वाटतात.
खरंच एखाद्याला आपले म्हटले की श्री महाराज त्याच्या सर्व घराण्यावर कृपा करतात, त्यांना सांभाळतात, हे अगदी खरे आहे. श्रीराम समर्थ. साधकजन हो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या संतोक्तीप्रमाणे चांगल्या साधक आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेल्या शिल्पाताईंना बालपणापासूनच घरातील पोषक आध्यात्मिक वातावरणाचा फायदा होऊन त्यांची श्रींवर अढळ श्रद्धा व नितांत प्रेम बसले व ते उत्तरोत्तर वाढतच गेले. याच प्रेमाला भुलून श्रींनी ताईंचे शिक्षण सुरळीत पार पाडून त्यांना त्यांच्याच गावात नोकरी देखील मिळवून दिली. पुढे लग्नाचा प्रसंग आला तेव्हा ताईंच्या मनात भरलेल्या व भगवतभक्तच असलेल्या सुयोग्य मुलाशी जयंतरावांशी त्यांचे लग्न लावून दिले व तसबिरीच्या रूपाने लग्नात हजर राहून ताईंची इच्छा देखील पूर्ण केली. पुढे देखील संसारवेलीवर फुललेल्या दोन अजाण निष्पाप निर्मळ फुलांना म्हणजेच ताईंच्या मुलांना आपलेसे करून त्यांना आपले प्रेम देऊन श्रींनी ताईंच्या घराण्यावर त्यांचे पूर्ण लक्ष व प्रेम असल्याचेच दाखवून दिले. साधक हो, आपल्याला पसंत पडलेले स्थळ घरच्यांना तितकेसे आवडले नाही म्हणून शिल्पाताई थोड्या नाराज झाल्या. परंतु आता सर्व श्रींवर सोपवल्याशिवाय अन्य पर्याय नाही या विचाराने त्या श्रींना संपूर्ण शरण गेल्या व माझे हित कशात आहे ते आपणास समजते व आपण माझ्या हिताचेच कराल अशी मला खात्री आहे असे त्या श्रींना म्हणाल्या. थोडक्यात, मी तो आलो शरणागत, माझे करावे स्वहित अशी त्यांची त्यामागील भावना होती. परंतु ही भावना लौकिकाची होती, संसाराची होती, दृश्य जगाची होती. परंतु याच भावाची, श्रद्धेची, निष्ठेची, शरणागतीची परिणिती म्हणजे पुढे पुढे साधकाला लौकिकाचे आकर्षण राहत नाही. त्याच्या दृष्टीने स्वहित म्हणजे जीवनात आल्यासारखे परमार्थ साधणे, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करून घेणे, सद्गुरू सेवेत व त्यांच्या स्मरणात अखंड जीवन व्यतीत करणे व प्रत्येक श्वासागणिक नाम घेणे. साधकाच्या मनाचे हेच दिव्य अवस्थांतर वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, मी तो दीनाहुनी दीन, माझा तुझ अभिमान, मी तो आलो शरणागत, माझे करावे स्वहित, दीनानाथा कृपाळुवा, सांभाळावे आपुल्या नावा, तुका म्हणे आता भले नव्हे मोकलिता. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.